HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव महापालिकेचा अजब गजब कारभार, सार्वजनिक बांधकाम विभाग पुन्हा रडारवर. मालेगाव महानगरपालिका यांचा सार्वजनिक बांधकामाचा अजून एक अजब पराक्रम समोर आला आहे. मालेगाव शहरातील प्रभाग तीन मधील गुलाब पार्क परिसरातील फातमा मस्जिद समोरील पिण्याच्या पाण्याच्या जलकुंभासारख्या प्रतिबंधित क्षेत्रामध्ये वॉल कंपाऊंड उभारणी करून ते संरक्षित करणे हे सार्वजनिक हिताच्या दृष्टिकोनातून करणे गरजेचे आहे. त्यानुसार महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग व पाणीपुरवठा विभाग यांच्या माध्यमातून फातिमा मस्जिद जवळील पाण्याचे जलकुंभ या संरक्षक भिंतीचे बांधकाम करण्यात आलेले आहे. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट गुरुवार रोजी सदरील वॉल कंपाऊंडची जवळपास वीस ते तीस मीटर भिंत मस्जिदच्या दिशेने कोसळली असल्याची घटना घडली आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी तेथे उभ्या असलेल्या अनेक वाहनांवर ही भिंत ढासळली असल्या कारणाने वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. एवढेच नव्हे तर याही पुढे जात उर्वरित असलेली भिंत केव्हा पडेल असे चित्र दिसत आहे. प्रभाग तीनचे तांत्रिक अभियंता अधिकारी देवरे व इतर पाणीपुरवठा विभाग हे पाहणी करून गेल्यानंतरही कागदोपत्री लेखाजोखा वगळता अद्याप कोणतीही पुढील कारवाई केली नसल्याचे समजते. हॅलो मालेगावच्या कॅमेऱ्याने कैद केलेल्या चित्रीकरणात वॉल कंपाऊंडची भिंत बांधताना अतिशय निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरण्यात आले असल्याचे दिसून येत आहे.
काफी काम भी है ना, एकदम लोकल हुएला है. सात से आठ साल के अंदर ये दीवार फिर गिर गई.
या वॉल कंपाऊंड परिसरातील रहिवासी यांना याबाबत विचारणा केली असता हॅलो मालेगावशी बोलताना म्हणाले,
मेरा नाम शकील शेख अब्दुल्ला है. फातिमा ज़ोहरा मस्जिद गुलाब पार्क में रहते हैं हम. यहाँ पर अभी एक काम हुआ था टाकी का, कंपाउंड का, तो कंपाउंड गिर चुका, उसके अंदर एक गाड़ी का नुकसान भी हुआ और ये कुछ दीवार अभी टेढ़ी भी हुई है, इसके ऊपर कोई ख्याल नहीं दे रहा. और अभी पानी कारपोरेशन के साहब लोग आए, देख कर चले गए, बाकी कोई एक्शन नहीं. अभी और दीवार टेढ़ी है, कोई नुकसान हुआ, किसकी जान को धक्का पहुंचा तो इसका जवाबदारी कारपोरेशन रहेगी.
ये बारिश की वजह से ये दीवार गिर गई और ये टेढ़ी हो गई. ये समझना बच्चे यहाँ खेलते हैं, अगर इसकी ये बच्चों के ऊपर गिरी तो इसकी जिम्मेदारी.
ये मदरसा चलता है, यहाँ छोटे छोटे बच्चे मदरसा पढ़ने आते हैं, अगर उनको कुछ हुआ तो.
तसेच जमलेल्या रहिवाशांनी परिसरात असलेल्या समस्यांचा पाढा वाचला.
मदरसे के बच्चे यहाँ पढ़ने आते हैं, अगर उनको कुछ हुआ, गटर भी ऐसी है, दो तीन दफे बच्चे भी गटर में गिर चुके.
आ जाओ, आ जाओ।
रोड बहुत खराब हो गया, इधर कचरा भी उठाने आते नहीं वो लोग, कोई घंटा गाड़ी आती नहीं इधर.
और ये इधर रोड भी खराब है और वहाँ का वो भी चेम्बर भी टूटा है. अगर एक आधी बच्चे गिरे तो उसकी जवाबदारी कौन लेगा?
टाकी भी है ना, हमेशा पानी में बहते रहता है, एक एक घंटा ओवर फ्लो होकर बहती है ऊपर से.
पानी की टाकी भी नीचे बहती रहती.
रोड भी बना, उधर से दीवार भी गिरेंगे और नल का भी मसला है जो आधी आधी रात को आता है.
नल भी बाहर है.
नल का भी सुबह का टाइम करो.
और आगे भी जाएंगे ना, पूरा कचरे का ढेगार लगेगा, चारों तरफ घान घान है.
कि हम इतनी तकलीफ में है, इतनी तकलीफ में है कि हमारे को पीछे कचरा जमाने भर का, पानी जमाने भर का, टाकी एक एक घंटा, दो दो घंटा बहती.
प्रत्यक्ष पाहणीत एवढ्या मोठ्या बांधकामास वास्तविकता म्हणजे या जलकुंभाखाली वॉल कंपाऊंड करीत असताना साधारण सात ते आठ फुटाच्या अंतरावर आरसीसी कॉलम करणे, त्यासह आरसीसी बीम टाकून त्यावर कंपाऊंड करणे तांत्रिकदृष्ट्या आवश्यक असतानाही अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची दक्षता न घेता सार्वजनिक बांधकाम विभागाने उत्कृष्ट कामाचा नमुना सादर केलेला आहे. सध्या एकीकडे शहरातील साठ फुटी रोडवरील गटारीच्या मुद्द्यावरून सामाजिक कार्यकर्ते तुषार पाटील यांच्या तक्रारीच्या प्रकरणावरून मागच्या आठवड्यात जवळपास अँटी करप्शनच्या पथकांनी तब्बल पंधरा आजी माजी मनपा अधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारल्यानंतर त्यापैकी आज मनपात कार्यरत असलेले सगळेच अधिकारी अनुपस्थित असल्याचे बघावयास मिळत आहे. त्यात सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांचा देखील समावेश असल्याचे समजते. तुषार पाटील यांनी सध्या चौकशी प्रकरणी अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याची मागणी आयुक्तांकडे केली आहे.
सन दोन हजार सतरामध्ये मी लाचलुचपत विभागाकडे मालेगाव शहरातील स्टेट बँक एरिया, साठ फुटी रोड, सत्यम शिवम सुंदरम अपार्टमेंट या भागातील गटारीची तक्रार केली होती. या भागात गटार न बनवतात पैसे काढून करण्यात आले होते. तर त्याबाबत लाचलुचपत विभागाने चौकशी करून काल मालेगाव महानगरपालिकेच्या आजी माजी अधिकाऱ्यांवर पंधरा अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याबाबत मला आयुक्तांना एवढंच सांगायचं आहे की नगरविकासच्या दोन हजार बावीसच्या जी आरनुसार त्यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर ते अटक होत ना होत, पण त्या अगोदरच त्यांच्यावर ते जी आरनुसार कारवाई त्यांच्या त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी ही आयुक्तांना नम्र विनंती.
असो, आज गुलाब पार्क येथील भिंत कोसळून जवळपास आठवडा उलटून देखील महापालिका प्रशासनाने पुढे कोणतीही दक्षता न घेत या घटनेचे दुर्लक्ष केले असले तरी उर्वरित तिरपी असलेली वॉल कंपाऊंडच्या भिंतीजवळ समोरच असलेल्या मदरशाचे मुले त्या परिसरात वावरत असतात. अशा वेळेस उर्वरित भिंत अचानकपणे कोसळून काही जीवितहानी होत अनुचित प्रकार घडला असल्यास याची सर्वस्व जबाबदारी महापालिका प्रशासनाची राहील असे यावेळी नागरिकांनी नमूद केले.
इसका जिम्मेदार कौन रहेगा? कॉर्पोरेशन के लोग नहीं देख रहे, कोई नहीं देख रहा, सब लापरवाही चल रही है। दीवार खराब हो गई है, दीवार भी गिर जाएगी, बच्चे खेलते रहते, मदरसा भी है।
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज।